बुद्धगया येथील महाबोधी विहार मुक्तीसाठी Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली.
बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्ध लोकांचं अतिशय महत्त्वाचं पवित्र धार्मिक स्थळ असून हे विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
अरे जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान, जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान। जय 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 भीम, जय भीम जय। जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान। अरे जग में बुद्ध का नाम है।
बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात घेऊन अतिक्रमण काढावं अशी मागणी रिपाई आठवले गटाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी केली.
विरुद्ध चार लोकशाही माध्यमातून हे मंदिर आजही बौद्धांच्या ताब्यात नाहीत. ज्या पद्धतीने हिंदूची धार्मिक स्थळं हिंदूच्या ताब्यात आहेत, मुस्लिमांची धार्मिक स्थळं ही मुस्लिमांच्या ताब्यात आहेत, शिखांची धार्मिक स्थळं हे शिखांच्या ताब्यात आहेत, पारशी समाजाचे हे पारशी समाजाचे आहेत, परंतु बौद्धांचे धार्मिक स्थळ या स्थळावर आज अतिक्रमण ज्या पद्धतीनं चालू आहे, आज जगातील बासष्ट बौद्ध राष्ट्राकडून आर्थिक मदत या ठिकाणी मिळते, ती कुठं जाती याचाही विचार करणं गरजेचं आहे. आणि केवळ त्या निधीसाठीच हा कायदा बिहार सरकार बदलत नाहीत. जगामध्ये फिरत असताना भारताचे पंतप्रधान असतील, भारताचे राष्ट्रपती असतील, आम्ही गौतम बुद्धाच्या जन्मभूमीतून आलेलो आहोत, बुद्धाची शिकवण जगाला शांतीचा संदेश देणारी आहेत, अशा पद्धतीची भाषणं करतात, परंतु वागायला मात्र या ठिकाणी ही धार्मिक स्थळं बौद्धांच्या ताब्यात देत नाहीत. जोपर्यंत हे धार्मिक स्थळं बौद्धांच्या ताब्यात मिळत नाहीत तोपर्यंत हा संघर्ष, हे आंदोलन अटळ आहेत. लवकरात लवकर या संदर्भात निर्णय घ्यावा, अन्यथा रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल याची.
या आंदोलनात के डी कांबळे, अतुल नागटिळक, राजेश उबाळे, सुशील सरवदे, रवी गायकवाड, अविनाश मडिखांबे, लक्ष्मण रणधीरे, अरुण भालेराव यांच्यासह रिपाईचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.